नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी Kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. सकाळ झालेली आहे आणि आजचा प्लॅन आहे तोंडे गावात जायचं. तोंडे गावात आपले पावसकर काका राहतात आणि पावसकर काका आपले खास असे मित्र आहेत आणि रत्नागिरीत आलो आणि पावसकर काकांकडे गेलो नाही असं होणारच नाही. दुसऱ्या अगोदरच्या आठवड्यात आलेलं तेव्हाच त्यांचा फोन आला, अरे कुठं आहेस, कधी येतो आहेस. सो फायनली आज जायचा योग आलेला आहे आणि जातोय पावसकर काकांना जरा भेटून येतो. आणि दुसरं म्हणजे बघूया काय काय प्लॅन होते, अजून काय ठरलंय नाही. आणि टी शर्ट आहे आपल्या गणपतीची, तीसुद्धा द्यायची आहे, त्यांना द्यायची होती तर तीसुद्धा देऊया आणि भेटूया. गाव पण खूप त्यांचं सुंदर आहे आणि मस्तच गाव आहे. सो ते सुद्धा बघायला उन्हाळ्यात गेलेलो आणि नदी वगैरे, तेव्हा पण उन्हाळ्यातच कधी नदीला पाणी असतो आणि आता पावसाळ्यात किती नदीला पाणी असेल ते बघायचं आहे. आणि पावसकर काका म्हणजे एक राजा माणूस आहे आणि त्यांच्याकडनं बरंच काही शिकून घेतलेलं आहे. आणि जरी अपसेट असलं ना तरीसुद्धा ते असं काहीतरी गोळी भरतात ना विचारांची की पुन्हा एकदा नव्याने रिस्टार्ट होतात. अशी माणसं आपल्या आयुष्यात असायला पाहिजेत. त्यापैकी एक पावसकर काका आहेत. माझ्या वडिलांसमान आहेत ते, पण ते त्यांचे विचार खूप महान आहेत आणि त्यांच्याकडनं खूप काही विचार घेण्यासारखे सुद्धा आहेत. तोंड्यात जायच्या अगोदर स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये आलो आहे आम्ही. खूप सुंदर मठ आहे. दर्शन वगैरे घेतले, जरा बसलोय 5-10 मिनिटं. स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. खूप सुंदर आहे, रत्नागिरीमध्ये आहे. आलं मठामध्ये प्रसादी भेटले मस्तपैकी. सुंदर शांत असा परिसर आहे मठ. या प्रसादी खायला या. तळा बघा केवढा क्लीन आहे, खतरनाक रे. खोल असेल.
या चला, नमस्कार. ये
स्वागताला एवढी माणसं ठेवलात तुम्ही.
मग बघ ना आपल्या, हा हो. आणि वैशिष्ट्य म्हणजे एक घरातला एकही नाही मांजर आहे.
<laughs> हा हा
हे आली ना, हिला मी पहिलं सांभाळलं पहिलं, तिच्यानंतर तिने हिला ही पिल्लू तिथं, तिच्यानंतर हिला 3 पिल्लं आणि हिला एक झालं. पण मी ती सांभाळतो, फक्त आम्ही घरात घेत नाही कारण ते भीजबीज असतं ना. पण तिथं तिची सोय सगळी करतो, पण त्याला बाहेर जायला देत नाही कोणाला, म्हणजे कोणत्या घरात गेलात सगळं फरसाण एककडं आणून ठेवणार, मग त्यांच्या बिस्किट सगळं खाणार जाणार.
हाय काय मजा आहे. चांगल्या माणसाकडे आलात तुम्ही.
<laughs> नाही, सगळे चांगले आहेत.
रियाज चालू होता काय?
हा, आणि तुमच्यासाठी तुम्ही 8 दिवस थांबलो होता, मग म्हटलं आता जरा पेटी काढू, म्हटलं भरपूर वेळ झाला.
घरी चाय पाणी झालं. आता आता कुठं काका
आता चला आता नदीवर.
बाटल्या. मी काकांना काल फोन केला, काय काका प्लॅन काय? ते बोलले प्लॅन मी आत्ता नाही सांगत, ते आल्यावर. ते त्यांचा प्लॅन काहीच नसतो.
हा प्लॅन नसतो काय, कारण बदल खूप असतो, होतात बदल खूप पटापट पटापट, त्याच्यामुळे गोष्टी काय होते सहज होतील तेवढ्या चांगल्या, जास्त लोड नाही घ्यायचा.
हा तर आता नदी बघायची आहे. पाणी कुठपर्यंत आलेलं आहे पावसात?
आता हे पाणी आहे बघ, हे इथपर्यंत सगळं आलेलं पाणी, हे सगळं इथपर्यंत पाणी आलेलं आहे.
इथपर्यंत? आई शपथ,
<laughs> हे बघ कसं पुसलं इथे.
<laughs> एवढं वर येतो.
हा म्हणजे काय एकदम खतरनाक इकडे.
केल्ब बघा, टेंब लावलेले आहेत आणि पीठ आहे काकांच्या हातात.
पीठ घेतलेलं आहे.
आज बघणार आहोत बाटलीतनं मासं कसं पकडायचं. आणि तो माझा पहिला अनुभव असेल खरं म्हणायला गेलं तर, कारण गावी होतो तेव्हा घरानी मासं पकडलेले आहेत, पण बाटलीनं मासं म्हणजे आमच्याकडचे पकडतात, पण ते मी स्वतःहून अनुभव कुठे कधी घेतलाय नाही. काकांकडनं शिकाय आलोय. म्हणजे कसं गावाला गेलो ना आपल्या की बाटल्या घ्यायच्या आणि चला. तर वरपर्यंत पाणी होता.
हा ते ह्या पुलावरती पाणी.
<laughs> पावसात नाही ना बोटिंग?
हा पावसात बोटिंग ना, बोटिंग जास्त मोठी नाही करत, तुमच्या इथे करतो आमच्या पुरती.
पावसात नाही ना बोटिंग करत? आणि आपली ते मेन बोट कुठे आहे?
हा इथे सगळ्या वरती आहे, त्या पाणी भरल्यामुळे सगळ्या वरती गेल्या.
एकदम भारी आहे.
हा,
हा बघा, मागे पण आपण इकडे आलो.
इथून पाणी गेलं, ह्या पुलावरून पाणी गेलं पूर्ण.
या पुलावर.
हा ह्या पुलावरून पाणी गेलं.
पाणी बघ किती शुद्ध आहे.
हे रात्री गळ्या टाकल्या होत्या याला असे बांधून.
उलगवलीन काय?
काय प्रकार काय काढलं वाटतं कोणी गळ्या मुळे
नाही वाटत.
होय वाढता. अटकली अटकली.
पावसात बघा काकांनी खोपटी का आणले. कोण म्हणतं बेवड्याक मान नाही.
एवढं पाणी भरलं होतं हे ह्या अजून भरायचं आहे, एवढं पूर्ण भरतं हे थोडं, हे एवढं पाणी भरलं होतं.
कुठे कुठे एवढं एवढं आला का?
हा हे पूर्ण पाणी.
एवढा इथून पाणी असा खाली वाहत जातो.
हा हे बघ, हे सगळं बांधून ठेवलं होतं मी, म्हणून ते वाचलं, आता ते गेलं सगळं. हे तर काल त्याने उभं करून ठेवलं नाही, हे सगळं पाणी भरलं होतं आतमध्ये पूर्णपणे.
हे बा.
हे बघ हे सगळं.
खोपटी मस्त बांधले बा.
हा हा मजा येते इकडे बसायला, खूप मजा येते.
ह्याच्यासाठी बसा. हा.
पाग हे पागल असतात ना इकडे, पागल असतात ना जाळं. आता इकडे हे पाग नाही कोणी आलेलो काय रे?
तो भेटला वाटतं मासा.
कोण आलो तो?
हो, इथून आम्ही चालत जायचो असं उन्हाळ्यात, तिकडं बोटी लावायचो.
किती वेळ बसला होतास रे?
भरपूर पाणी आलंय नदीला.
तरी काय नाही दिसलं काय
बेकार पाणी आहे, बेकार आडस. हो का, तिकडून इकडं वरती आणल्या कशा या होड्या?
आपोआप आलं या पाण्याने.
होड्या आईच्या गावात
हा
पाणी स्वच्छ आहे पण इकडं पण.
दोन होड्या असतात काकांच्या. आता कधी परत पाण्यात टाकणार?
आपण ते जेवणाच्या वेळी कोणती वाई केली होती इकडे मोठी?
या
हा ह्याच्या
या
या दोन्ही
मधलं हे असतं ते, ते गेलं व्हावत मध्ये जे सांगत होतं बसाय बसायला ते गेलं व्हावत
दोन्ही पण होत्या का हा, हे पावसातच गेलं.
गेलं.
ते गेलं.
अचानक पाऊस आला असेल ना जास्त.
हा आता ते
बांधलेले होते ना?
हा बांधतात त्यांना, नंतर बांधतात त्यांना, दोघांना एकत्र करतात.
बाटली बांधायची कामं चालू आहेत.
एवढी बारकीशी बाटली घ्यायची, दोन्ही बाजूला होल ना.
हां हां, पण ते होल परफेक्ट बसले म्हणजे नको त्या ठिकाणी गेलं तर बाटली पिंजरते, जिकडे फाटणार नाही तिकडेच करायचं.
एक बाटली तयार झाली.
हो, एकच दगड टाकायचं बस, खूप होतं बस.
एकच दगड टाकायचा बस. चलो.
वजन काय काय नाही वाढायला नाही लागत ना वजन.
एवढं एवढं पाणी खायचं, जास्त पण खायचं नाही, काय गरज नाही. चमचे घरातलं सगळ्यात
नमस्कार नमस्कार.
पीठ टाकायचं, ढवळायचं, असं टाकायचं. साहेब काय इकडे आहेत का बोऱ्या बिऱ्या आहेत काय?
आता हे निखिल सकपाल आले आहेत ना, त्यांना बघून येतील ते.
आईला आम्हाला बघून पलतात,
पाऊस तर बघून येतात ते.
पावसकरांना बघून भरपूर येतात.
नाही, ते कसं येतं, काय येतात माहिती आहे ते, तुम्ही युट्यूबरवाले आहेत ना, त्यांना बघून माणसं कशी जवळ येतात तशी बरं पण येतात जवळ.
हा
मासे पण इकडचे आहेत ना ते.
हा,
हे झालं ना.
वलकीचे झाले सर.
त्यांच्या वासावर येतात ते.
हा, युट्यूबरवाल्यांचा
काल किती पकडला किरण?
थोडे गावले रे याच्या पुढे.
थोडे काय चांगले आहेत, दोन चार फेरे एका ठिकाणी मारला होता मी. अरे एवढेच बनवतो सगळ्याच. पंढरीची वारी आहे माझ्या घरी, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, आणि कणकरी आणि कणकरी तीर्थव्रत, पंढरीची वारी आहे माझ्या घरी. नाम विठोबाचे घेईन मी वाचे, नाम विठोबाचे विठोबाचे. आ.
नाम विठोबाचे घेईन मी वाचे, वेद कल्पांतीचे तुका म्हणे पंढरीची वारी आहे माझ्या घरी.
वरती काकांकडे जेवून वगैरे पुन्हा एकदा आलोय. बाटल्या वगैरे लावून झालेल्या आहेत. आता इकडं पाक पण टाकायचं आहे आणि दुसरं बाटल्या पण टाकायच्या. पाक कसं टाकतो ते शिकायचं आहे.
ही रशी अशी गुंडाळायची हातात.
काका पाक घेऊन आलात.
हा, पहिला आधी ही रशी हातात घालून घ्यायची, नाहीतर पाक गेला तर पण भेटणार नाही. अशी घालून घ्यायची, नंतर ही अशी गुंडाळायची, अशी गुंडाळायची व्यवस्थित. गुंडाळून झाल्यानंतर आपला सोयीस्कर जे हातात भेटेल तसा पाक आता व्यवस्थित व्यवस्थित घेत जायचा. डबल डबल सिंगल सिंगल असा व्यवस्थित घेत जायचा. असा घेऊन झाला की या भागाचे तीन भाग करायचे. तीन भाग, तीन भाग, त्या तीन भागातले हा पाठचा भाग जरा कमी घ्यायचा आणि तो कमी घेतलेला भाग हातावर ठेवायचा असा.
उडवायला काय?
हा, असा हातावर घ्यायचा. त्याच्यानंतर हा उजव्या हातातला भाग हा जास्त घ्यायचा मधल्या भागापेक्षा. असे तीन भाग तयार करून घ्यायचे व्यवस्थित. असं झालं, हे तीन भाग झाले. हा एक हातावरचा, हा मधला आणि हा एक. आता उडवायची तिकडे कशी आहे बघ. आता असं हा राहिला चांगला पायाला नेट देऊन ठेवायचा माझं जोरदार, आणि एका पडक्या बघ
हा, पाक भेटला.
असा गोडचा गोड पडला पाहिजे. कसं झालं?
तर परत आम्ही आलेलो पाक टाकून बाटल्या टाकाय. अरे कुठं गेला?
आता गेला ना,
मस्त झकास, एक नंबर.
तो वरच ठेवतोय.
<laughs> बाटली दगड पडली वाटतं मला. वड वड
ते नाही गेली खाली.
<laughs> ते ना वड आता हराव राव थांब थोडा. नाही वड वड आता वड वड परत बघ, चेक कर, पुन्हा टाक. दगड पडली असा अंदाज आहे माझा. आता बरोबर, आता फेक अशीच फेक, काय हरकत नाही.
हाय,
आहे मग काय. हां घे घे पुन्हा टाकतो, पाणी कमी कर टाकतो. आपलं काय डबल माइंड झालं सगळं. ठीक आहे.
गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, ढवलायचं आणि टाकायचं.
हां आता ढवळायचं, टाकायचं नको आधी इकडे टाक आधी.
दुसरीकडे टाकून बघू काय
अजून ना मला एक उद्घाटन झालं आपलं. हां एक नंबर, एक नंबर.
गेलं ना.
होय हो, एक नंबर.
मगाशी इथं झालं.
होय, हा मोठा भाऊ माझा.
हा
रावल्या ते बघा, अर्जा रावल्या त्या साईडला आहे. दोघे पण मासे संपवणार असं चिन्ह आहे.
फिक्स आहे.
लोकेशन बघा किती भारी आहे.
आई नका बाई ना, एक तरी काढल्याशिवाय जायना.
नाही मिळणार, मिळालं की ते भरपूर मिळणार. ते सायरच असते एक, ते एकच नसतो तो, त्यांची ग्रुपच असतो मोठा.
हा इकडं काय भेटत नाही. आता लोकेशन चेंज करतो.
<laughs>
एक तरी नाही ना भेटली तर व्हिडिओ इज्जत जाईल. इज्जतीचा सवाल आहे. आई ना का भाई ना, एक तरी घेऊन जायना, घेतल्याशिवाय जायना.
घेतल्याशिवाय जाईना.
आज पीठ संपवणार पण मासं काढणार.
<laughs>
आता तिकडे जाऊया ना.
हो, जेटीवर जाऊया.
अनुभव असा घ्यायला पाहिजे आयुष्यात एकदा तरी.
हां तर म्हणजे काय,
म्हणजे कसा सगळेच अनुभव घ्यायचे पाहिजे.
हां
काकांनी शिकवलेला आहे तर ते परवा.
शिकवलं म्हणजे हे अनुभव घ्यायला पण किती आता तुम्ही खर्च करून आलात आहे, किती वेळ देताय. म्हणजे हे व्हिडिओ फुकटचे होत नाही, लक्षात घे. याला खूप मेहनत आहे, कष्ट आहे, वेळ द्यावा लागतो, खूप संघर्ष आहे.
हा
आणि त्याच्यात काय तेवढा इन्कम पण नाही. लोकांना वाटतं काय माहिती आहे, तुम्ही खूप पैसे कमवता.
बाबा पहिला कोणाला भेटतो तो बघूया. अरे बाबा, अरे बाबा, पहिला पण कोणाचा? 1 2 1 2.
पीठ संपव फक्त, पीठ संपव,
थांब, हे पहिला काढतो मी.
पीठ संपवायचे कामं कर फक्त तू. समजलं काय?
पाय
काय
हां
बरोबर आहे?
ओके.
25. काल पण जो खेकडी पकडायला गेलो तिथं आम्ही जाऊ तिथं भेटत नाही, आम्ही लांब उभं राहिलो तेव्हा खेकडी भेटायला लागली. असा जो पावसकर काकांची किती एका 2 मिनिटात किती काढलेले. चल आपण आता जाऊया. आता काकाने टाकलं नाही तर चला, हातगुणच नाही आम्हाला, <laughs> भेटतच नाही आताच.
पायगुण हातगुण नव्ह, पायगुण.
हातगुण तुझ्या पायाने टाकतोस की हाताने टाकतोस?
हातगुण नसतो, पायगुण असतो.
तर पायगुण त्यांच्यासाठी असतो, आपल्यासाठी हातगुण आहे. का का हे बाबा निक नाही आपल्या नशिबात एकतर.
नाही काय काय शेवटपर्यंत ट्राय करायचं, काय शेवटपर्यंत ट्राय करायचं काय रे?
इज्जत घालवली हो तुम्ही,
पीठ संपेपर्यंत ट्राय करायचं.
इज्जत घालवली हो तुम्ही व्हिडिओत. शाप काय तुमच्याने एक मासा नाही गावत.
अरे बिचारे भेटणार भावा.
अरे पावसकर काकांच्या व्हिडिओ बघितल्या आणि त्या व्हिडिओ बघून आलो, बोललो काही सपासप काढतायत बोईटा.
अरे म्हणजे बा हे आदत नव्हे, रोज रोज येतात कोण ना कोणतरी.
हा
रोज असतात, रोज असतात बारके बारके बारके.
काय भेटणार एवढ्या ह्याच्यात?
हा
ते काय तुम्ही आता काय तू पांढऱ्या पायाचो आहेस. <laughs> नाही काका काळेच आहेत.
नाही
हट झाले.
हा
समजलं काय? नाही काका काळेच आहेत. हट झाले असं नाही येतं.
<laughs> तिच्या आईला साल्या कुठं टाकलास तू?
मासा गावलाय, मग काढायचा कसा?
काय
मासा गावलाय, काढायचा कसा?
साल्या तू वरती कसा काय एवढा उडवला?
घे आता, खेच आता, खेच वरती. हा शाबास. अरे काय तो काय खायला गेला, मोठा मोठा मासा खायला गेला तो.
अरे पण एवढा उडवला काय समजत नाही. काय मी याला त्या रशीवर ना कसा टाकलास?
आता खेच वरती. हा ते तसं मासा येणार आहे काय? हा ते हे हा मासे पकडतोय तो असे बारके
फायनली आम्हाला काही एक पण मासा गावलेला नाही. आमची व्हिडिओ तिथंच गेले. काका पुढच्या काकांचे व्हिडिओ बघा, अस्सल पावसकर, संदीप पावसकर, अस्सल कोकणकर संदीप पावसकर.
कोकणकर
त्याच्यात बघा एक कसे बोयटा असे सपासप पकडतायत. आज आम्ही स्वप्न बघितलेला की आज आम्ही असं पकडू मासं. एक मासा नाही. आता वाजलेच माहिती आहे संध्याकाळचे 4:45. आलो किती वाजता? 12 वाजता. थोडंसं जेवाय गेलो, परत मासा पकडा आलो, पाक टाकला, बोयटा टाकली, एक मासा नाही गावला.
मासा थोडा खाऊ नाही पडलेला गावला पहिला पण.
अजून तिकडं पण माणसं आहेत, कोणालाच नाही गावले. आम्हाला तसं नाही. त्या ती 2 पोरं आहेत, त्या पट्टीवर एक दोघ जण आहेत.
तुमच्यामुळे जास्त पण नाही गावला माहिती आहे, तुमच्यामुळे जास्त पण नाही गावला.
हा
<laughs> ते म्हणते असल्या लोकांना आणू नको.
मागं मासं मारायला मग कसं काल किरवी पकडा गेलो तिकडं पण नाही. तो काय
हा होय ना, म्हणजे आहे, म्हणजे तू समजून जा काय आहेस ते.
असं नव्हे, पण जे आहे ती रियालिटी आम्ही दाखवली की आज नाहीच भेटले मासे.
हो नाही भेटले होय.
म्हणजे भेटले तर भरपूरच भेटतात ना, पण मजा आली सोबत राहून.
पण काय हो हो, पण काय कमाल आहे, नाही भेटली मला पण कमाल वाटली, कारण फर्स्ट टाइम झालं असं आहे.
मासं नाही गावलं, पण काकांकडं आम्ही मस्त की मावरा खाऊन आलो. ते दाखवलं नाही, पण मस्त खाल्लं की काकांसोबत पण लय मजा आली आज.
<laughs>
कसं वाटलं काका तुम्हाला?
नाही, छान छान छान. तुम्ही आलात, मला आधी बरं वाटलं.
हा ना.
मस्त हो.
आणि तोंडेगाव खूप सुंदर आहे.
हो. आता पुन्हा कधी जर येशील ना, ते संध्याकाळचं आहे, म्हणजे संध्याकाळी आपण बॅटरीवर फिशिंग करू.
पुन्हा पुन्हा
म्हणजे जे चिंगलं म्हणा, ते मासे म्हणा, ते खाऊ आणि ते पकड, ते खाताना आपण करू मासे, समज ना, ते एक मजा आहे.
हा व्हिडिओ स्टार्ट केली तेव्हा काका काय प्लॅन करतात काय माहीत नव्हतं आणि ते बोलले आधी इकडे.
हो हो. प्लॅन मी नाही करत शक्यतो, कारण प्लॅन करून ते वागता येत नाही, म्हणजे दुःख होतं मग तसं झालं नाही तर.
हा
म्हणून की ह्याला बोलू तू डायरेक्ट ये, काय होईल ते होईल.
तेच वही
शेवटी झालंच, एकही बोलू नाही भेटत.
एकही नाही भेटला.
<laughs>
असू दे, आता ही व्हिडिओ मी थांबवतो इथेच. आजची ही व्हिडिओ कशी वाटली गमतीशीर मजा आली ना? मासं भेटलं नाही, थोडी इज्जत गेली आमची. जाऊ दे जाऊ दे, इज्जत का म्हणजे कोणाला असे भेटतच नाही मासं. कधी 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 असं अपयशाचे पायऱ्या चढाव्या लागतात, त्यामुळेच आपण अनुभव भेटतात.
हो.
तसा अनुभव भेटलेला आहे. पुन्हा आलो पुन्हा आमच्यासमोर मासं पकडू नका कधी.
<laughs>
तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नसाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.